सादर करीत आहे मनाचे श्लोक एकशे एक्केचाळीस ते एकशे पन्नास. राग बिहाग. म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आकळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. कळेना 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 ढळेना, ढळेना ढळे संशयोही ढळेना. गळेना गळेना अहंता गळेना, बळे आकळेना मिळेना मिळेना. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना. परीक्षे विणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमभ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. सदा विषयो चिंतिता जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मासी आला. विवेके सदा स्वस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळमोडी. पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधून पाहे. फुटे ना तुटे ना चळे ना ढळे ना, सदा संचले मीपणे ते कळेना. तया एक रूपासी दुजे नसाहे, मना संत अनंत शोधून पाहे. निराकार आधार ब्रह्मादिकाचा, जया सांगता शिणली वेदवाचा. विवेके तदाकार होऊन राहे, मना संत अनंत शोधून पाहे. जगी पाहता चर्म चक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञान चक्षी निरक्षे. जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधूनी पाहे. नसे पीत ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही. म्हणे दास विश्वासता मुक्ती नाहे, मना संत अनंत शोधूनी पाहे. मना संत अनंत शोधूनी पाहे. मना संत अनंत शोधूनी पाहे.